जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की बा आज विद्यार्थ्यांसाठी कुठली खुशखबरी आली आहे. त्यामुळे मला असं वाटलं नाही, हा मेसेज, हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि ही माहिती कॉम्पिटेटिव्हची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी बिलकुल महत्त्वाची आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, हा व्हिडिओ संपूर्ण आखरीपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला 2024च्या महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल संपूर्ण माहिती क्लिअरली समजून जाईल आणि तुम्ही येणाऱ्या 2023मध्ये कुठल्या तरी वेटिंग लिस्टमध्ये किंवा 1-2 मार्काने गेले असाल किंवा जे विद्यार्थी वनरक्षकमध्ये क्वालिफाय झाले त्यांचा काही विशेष नाही, परंतु जे विद्यार्थी वनरक्षकमध्ये काहीतरी पॉईंटनं काहीतरी गुणांनी वेटिंगमध्ये असतील अशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी आली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं मागच्या वर्षीचं पोलीस बनण्याचं स्वप्न अधुरं राहिलं असेल अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्णसंधी आहे 2024ची. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी संपूर्ण माहिती डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळं सर्वात प्रथम की महाराष्ट्र पोलीस भरती ज्या गोष्टीची आपण वाट बघत होतो, कधी भरती ते कधी भरती ते पोलीस भरतीचा विषय क्लिअर झालेला आहे. ते नंतर मग तो राजकारणाचा विषय असो किंवा कशाचा, बाकीचा आपल्याला घेणं देणं नाही. आपला विषय होता की महाराष्ट्र पोलीस भरती निघाली पाहिजे, ते भरती निघाली आहे. बघा, एकूण 17,471 जागांसाठी महाराष्ट्र पोलीस भरती निघाली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही लक्ष द्या की महाराष्ट्र पोलीस भरतीची आपण जे वाट बघत होतो त्या व्हॅकन्सी पूर्ण निघाल्या आहे. आणि काय की बा फॉर्म कधीपासून सुरुवात झाले म्हणजे करा झालेला होणार आहे हे सर्व माहिती तुम्हाला माहीत पाहिजे. 5 मार्चपासून येणाऱ्या 5 तारखेपासून फॉर्म भरणं चालू होऊन जाईल. त्यानंतर 31 मार्च हे आखरी तारीख राहणार आहे फॉर्म भरायची. बघा, तर या 5 मार्चपासून 31 मार्चपर्यंत तुम्ही वाट पाहू नका, लवकरात लवकर फॉर्म भरून टाका, जेणेकरून नंतर काय होते, साईट हँग होते, काही कम्प्युटर कॅफेवर खूप भीड असते, भरपूर असे प्रॉब्लेम येतात आणि आपला फॉर्म भरला जात नाही, त्या याच्यासाठी भरपूर प्रॉब्लेम येतात. तर तसा प्रॉब्लेम यावर्षी आपल्याला कुठल्याही म्हणजे 1% बी गुंजाईश नाही पाहिजे. त्या हिशोबानं आपण, कारण एवढी मोठी मेहनत केली मागच्या पोलीस भरतीला, कारण हे सर्व कंटिन्यू चालू आहे. पोलीस भरती, CRPF, त्यानंतर स्टाफ सिलेक्शन, त्यानंतर स्पेशल एअरफोर्स नेव्ही, त्यानंतर परत हे फॉरेस्ट वनरक्षक, त्यानंतर परत महाराष्ट्र पोलीस भरती. त्यामुळे तुम्ही कंटिन्यू रिदममध्ये आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे जे विद्यार्थी कंटिन्युटीवाले विद्यार्थी आहेत असे विद्यार्थी 100% क्वालिफाय होतातच, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही. बघा, मी तुम्हाला मेन मेन पॉईंटवर तुम्हाला बोलू इच्छितो की महाराष्ट्र पोलीस 17,471 जागा आहेत. 5 तारखेपासून येणार 5 तारखेपासून फॉर्म भरणं चालू आहे, तुम्ही फटाफट फॉर्म भरून द्या. आणि त्यानंतर 31 मार्च ही आखरी तारीख आहे फॉर्म भरायची. 31 मार्चनंतर कुठल्याही विद्यार्थ्याचा विचार केला जाणार नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, भरपूर काही एक अफवा फैलल्या होत्या की बा की पहिले ऑनलाईन एक्झाम आहे का, फलाना आहे का, ते कुठल्या प्रायव्हेट कंपनीने घेतला आहे का, असं घेतलं आहे का, तसं घेतलं आहे का, तसं काहीच झालेलं नाही आहे.
मागच्या वर्षीप्रमाणेच पहिले काय आहे, फिजिकल आहे. 50 मार्क फिजिकल आणि तेच फिजिकल, तोच तेच 100 मीटर, तोच गोळा आणि तेच 1600. आलं लक्षात? तसं मुलींचं 100 मीटर गोळा आणि 800. आलं लक्षात? त्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. फिजिकलला जबरदस्त परफॉर्म द्यायचा आहे आणि फिजिकल क्वालिफाय झालं की त्यानंतर तुम्हाला जे विद्यार्थी फिजिकल क्वालिफाय झाले अशा सर्वच विद्यार्थ्यांना रिटर्नला मोका मिळेल. परंतु जे विद्यार्थी फिजिकल क्वालिफाय झाले नाही अशा कुठल्याही विद्यार्थ्याला रिटर्नला मोका मिळणार नाही. आणि तो विषय रिटर्न ऑनलाईन होणार नाही, रिटर्न ही ऑफलाईनच होणार, जसं मागच्या वर्षी झाली होती त्याच हिशोबानं सेम तीच भरती आहे. त्यामुळे तुम्हाला जास्त एक्स्ट्रा विचार करायची गरज नाही. परंतु तुम्हाला सांगतो, यावर्षीचा माझा अंदाज, तुम्हाला फिजिकलमध्ये जर क्वालिफाय रिटर्नसाठी क्वालिफाय करायचं असेल तर कमीत कमी 40 मार्क घेणं गरजेचं आहे. तसे जिल्ह्यावाईज किंवा तुमच्या कास्ट वाईज कोणचे 37, 36 आणि 38पासून तुम्ही रिटर्नसाठी क्वालिफाय व्हाल, त्यामध्ये काही शंका नाही. परंतु अशा विद्यार्थ्यांना नंतर रिटर्नमध्ये कव्हर करणं हे मुश्किल जाते. बघा, फिजिकलचे मार्क्स तुमच्या हातात आहेत, त्यामुळे आतापासूनच रात्रदिवस मेहनतीला लागा विद्यार्थ्यांना. आणि यावर्षीची आपली पोलीस भरती आहे, मुलींसाठी भरपूर चान्स आहे, परंतु मुली थोड्याशा कमी पडतात रिटर्नमध्ये, भरपूर चांगल्या असतात पण फिजिकलला कमी पडतात. तर मुलींनी रिटर्नपेक्षा फिजिकलवर जास्त भर द्यावा असं माझी विनंती आहे. आणि मुलांनी पण जे तुमची कंटिन्युटी आहे तुम्ही कंटिन्यू ठेवा, तुम्ही 100% सिलेक्शन झाल्याशिवाय राहणार नाही. 2024मध्ये आपल्या जबानीला यश आले आहे. 2024मध्ये, 2023मध्ये Agniveer, airforce, Agniveer, navy, coast guard, त्यानंतर CRPF, staff selection, Maharashtra police आणि 2023च्याच वनरक्षकमध्ये भरभरून आपल्या विद्यार्थ्यांना यश प्राप्त झालं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, 2024चा पण मोका आपल्याला सोडायचा नाही आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी माझ्या चॅनलला नवीन असतील, माझा व्हिडिओ नवीन बघत असतील, अशा सर्व विद्यार्थ्यांना माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण जर तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्रायबर असाल तर अशा प्रकारच्या नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत ऑटोमॅटिक टाकायची पूर्ण कोशिश करेन. कुठल्याही माहितीपासून तुम्हाला वंचित ठेवणार नाही. आणि मला माहीत आहे माझ्यासोबत जे विद्यार्थी जुडले आहेत ते गोरगरीब घरचे विद्यार्थी, मेहनती विद्यार्थी जुडले आहे. आणि माझा एवढा माझ मी जो व्हिडिओ बनवतो, जी माहिती गोळा करून, आता माझ्याजवळ सर्व माहितीची प्रिंट आहे, तर ही माहिती मी जे गोळा करतो आणि त्याच्यापासून जर एक दोन विद्यार्थ्यांनासुद्धा फायदा झाला तर मला खूप चांगलं आनंद होते. आता वनरक्षकमध्ये माझ्यासोबत जे विद्यार्थी जुडलेले आहेत अशा सर्व भरपूर विद्यार्थ्यांचे मला मेसेज, सर माझं कट ऑफमध्ये नाव आहे, तर मला खूप आनंद होते विद्यार्थी मित्रांनो. मला असं वाटतं की नाही, आता आपण अधिक माहिती गोळा केली पाहिजे आणि या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत की महाराष्ट्र पोलीसमध्ये तुम्हाला कोणीही परिस्थितीत 2024मध्ये सिलेक्शन घ्यायचं आहे म्हणजे घ्यायचं आहे. त्याच्या हिशोबानं आपल्याला ग्राउंडची तयारी करायची आहे. ग्राउंडची तयारी, ग्राउंड म्हणजे तेच 50 मार्काचं. मी तुम्हाला 40 मार्क क्वालिफायसाठी याच्यामुळे सांगू इच्छितो की क्वालिफाय करणं हा विषय महत्त्वाचा नाही, परंतु आपल्याला मेरिट लिस्टमध्ये टक्कर देणं हा विषय महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं 40 तर मी फक्त क्वालिफाय म्हटलं आहे, परंतु जर तुम्हाला सेफ झोन जायचं असेल तर 46 किंवा 48 पाहिजे सेफ झोनमध्ये.
म्हणजे रिटर्नसाठी. आणि रिटर्नला 100पैकी तुम्ही 80च्या वरची ताकद ठेवा. जर तुम्ही 80 वरची तुमची ताकद असेल, 100पैकी 85 80 वरची ताकद असेल आणि जर तुमचं फिजिकल 46चं असेल तर मी तुम्हाला सांगतो, कोणीही जिल्ह्यामध्ये असो, तुमचा नंबर लागल्याशिवाय राहणार नाही. आता व्हॅकन्सीनुसार तर प्रत्येक जिल्ह्याच्या व्हॅकन्सी कमी जास्त असतात कुठं, त्याच्या हिशोबानं जर तुमची अशी तयारी असेल तर तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. तुम्हाला सांगतो मी, काही डगमगायची गरज नाही. ऑनलाईन परीक्षा नाही आहे. मागच्या वर्षी जसं प्रत्येक जिल्हावाईज जशा डेट आल्या होत्या, जशी तयारी होती, जसं बीब नंबर चीप वगैरे होत्या, बस सेम सेम टू सेम त्याच प्रकारची तयारी आहे. आलं लक्षात? ऊन जर असेल तर मंडप वगैरे, नाहीतर मग सकाळी बस. तुम्हाला जास्त ते अनुभव तुम्हाला आहेत. या ठिकाणी प्रॉब्लेम येतील जे नवीन विद्यार्थी यावर्षी उतरतात तशांना. बघा, मी सर्व नियम तुम्हाला वाचून दाखवतो. व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे तरी तुम्ही आखरीपर्यंत पाहणं गरजेचं. मी बिलकुल तुम्हाला शांतपणे हे पूर्ण रिसीट वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्या पूर्ण हा लक्षात येईल. विद्यार्थ्यांनो बघा, मागच्या वर्षी जशी भरती आहे तशीच भरती आहे. पहिले फिजिकल आहे. फिजिकलमध्ये जर तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल तर 40च्या वर मार्क घेणं गरजेचं आहे आणि सेफ झोनमध्ये 46, 48 हे सेफ झोनमध्ये 44च्या वर आणि रिटर्नमध्ये 80च्या वर घेणं सेफ झोनमध्ये तुमच्यासाठी राहील. तर तुम्ही तशी तयारी पेपरची पण करा आणि फिजिकलची दोन टाईम फिजिकल करा आणि पेपरची पूर्ण तयारी लागा, लॅबमध्ये बसा. पण यावर्षी तुम्ही मोका सोडू नका. पूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या जी माझ्याकडं एक परिपत्रक आहे त्याच्या हिशोबानं मी तुम्हाला पूर्ण माहिती वाचून दाखवतो. त्या तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि आखरीपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हाला हा सर्व विषय लक्षात येईल. बघा, महाराष्ट्र वर्तमानपत्रात प्रसिद्ध करायचा नमुना पोलीस शिपाई 2000 भरती 2022-2023. महाराष्ट्र पोलीस शिपाई नियम 2011च्या त्या शासनाच्या वेळोवेळी केलेल्या आणि 23/7/2022च्या प्रवेशा नियमात केलेल्या सुधारित तरतुदीनुसार पोलीस आयुक्त, म्हणजे हे तारीख दिली आहे त्यांनी, भरण्यात आलेला उल्लेख यांची रिक्त असलेली पदे भरण्यासाठी आवेदन संघटने प्रवाह दिनांक 5/3/2024 ते 31/3/2024 या कालावधीत स्वीकारण्यात येतील. लक्षात असू द्या. याबाबतची सविस्तर माहिती या संकेत म्हणजे वेबसाईटवर उपलब्ध आहे. म्हणते उमेदवाराच्या माहिती प्रसिद्ध करण्यात आले. उमेदवारास पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक या आस्थापनेच्या पोलीस शिपाई या पदासाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल. ऑनलाईन पद्धतीने आवेदन सादर करण्याची सुविधा हे वेबसाईटवर दिली आहे. ते वेबसाईट तुम्ही कम्प्युटर कॅफेला सांगायची गरज नाही, ते त्यांना माहीत आहे सर्व. आलं की उमेदवार एका पदाकरता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो, म्हणजे एका ठिकाणी अर्ज करू शकतो. असं नाही की प्रत्येक राज्यात त्यांना जर अर्ज केले तर तुम्ही डिस्क्वालिफाय होऊ शकता. विद्यार्थ्यांनो, उमेदवारांना चुकीची माहिती दिल्यास उमेदवाराची कोणत्याही टप्प्यावर रद्द होईल. म्हणजे जर तुम्ही कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती जर दिली तर तुमची उमेदवारी रद्द होऊ शकते. त्यामुळे तुम्ही अशी गलती करू नका. पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल व त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यासाठी अर्जदाराने ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज करावा. हे सर्व विचार करून तुम्ही आवेदन अर्ज करणं गरजेचं आहे. म्हणजे अंदाजी त्या कम्प्युटर कॉपीवाल्याच्या भरोश्यावर तुम्ही बसू नका. पूर्ण वाचा, लक्षात घ्या, नंतर अर्ज करा. आलं लक्षात? चला आपण नेक्स्ट मुद्दा वाचूया. भरती प्रक्रियेमध्ये प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणारे उमेदवारांमधून संबंधित प्रवर्गामधील जाहिरात दिलेल्या रिक्त पदांच्या 1.10 प्रमाणात उमेदवारांची 100 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येईल. उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान 40% गुण मिळवणे अनिवार्य आहे. लेखी परीक्षेमध्ये 40%पेक्षा कमी गुण असलेले उमेदवार अपात्र समजण्यात येतील. आलं लक्षात? 100पैकी 40%च्या खालचे ते अपात्र सांगायची गरज काय? आपल्यालाच माहीत आहे की आपली दाय शिजत नाही, आपण कोण्या लिस्टमध्ये येऊ शकत नाही. आलं लक्षात? पण त्यांचं सांगणं हे पूर्ण काम आहे नियमानुसार. सर्व पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. सर्व जिल्ह्यांमध्ये हे पोलीस परीक्षा एकाच दिवसात राहणार आहे. आलं लक्षात? त्यासाठी अर्जदाराने ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आपले आवेदन अर्ज भरावा. शारीरिक चाचणी व लेखी चाचणी यामध्ये नमूद केलेल्या दोन निकषांच्या निकालांच्या आधारे उमेदवारांमधून एक गुणवत्ता यादी तयार केली जाईल. तात्पुरत्या निवड सूचीमध्ये समावेश झालेल्या मूळ कागदपत्र पडताळणी करण्यात येईल. कागदपत्र पडताळणीत पात्र ठरलेल्या उमेदवाराच्या निवड सूचीमध्ये समावेश केला जाईल. म्हणजे जर डॉक्युमेंटमध्ये जर काही विद्यार्थी डिस्क्वालिफाय झाले तर त्यांना पुढे मोका मिळणार नाही, हा साहजिकच विषय आहे. निवड सूचीतील उमेदवारांची निवड तात्पुरती असेल. शारीरिक चाचणी व लेखी चाचणी यामध्ये मिळालेल्या गुणांचे एकत्रीकरण केल्यानंतर गृहविभाग शासन निर्णय 10/12/2020च्या अंतिम गुणवत्ता यादीत तयार करण्यात येईल. म्हणजे हे सर्व झाल्यानंतर जसं आपण कुठल्या विषयात जर क्वालिफाय झालो, नंतर आपल्याला असं वाटतं की आपलं सिलेक्शन झालं, असं नाही. टोटल सर्वांचाच विचार करून नंतर फायनली लिस्ट बनत असते. हे आपल्याला, मला आणि तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आलं लक्षात? नेक्स्ट मुद्दा आपण घेऊया. पोलीस शिपाई पदासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता, शारीरिक पात्रता, आवश्यक असलेली कागदपत्रे, सामाजिक व समांतर आरक्षणाबाबतची माहिती, परीक्षा शुल्क, आवेदन अर्ज सादर करण्याबाबतची माहिती, अर्ज सादर करण्याचा दिनांक व वेळ आणि उमेदवारासाठी सविस्तर सूचना या संकेतस्थळावर दिलेल्या सविस्तर जाहिरातीमध्ये उपलब्ध आहे. सदरहून जाहिरात उमेदवारांची काळजीपूर्वक वाचून समजून घ्यावी. तसेच सामाजिक समांतर आरक्षण व अनाथांकरता उपलब्ध पदांच्या 1% आरक्षित जागा विचारात घेऊन रिक्त पदांबाबतची खातरजमा करावी व त्यानंतर उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करावे. तुमचं जे आरक्षण आहे त्याच्या हिशोबाने तुम्हाला पाहणं गरजेचं आहे की बघ, की माझ्या कॅटेगरीच्या जागा कुठं जास्त आहेत किंवा कुठं तुम्हाला फॉर्म टाकायचा आहे, ते पूर्ण अभ्यास करूनच ते जागा भरावी. वेळेवर तुमची गोष्ट कोणीही ऐकणार नाही. भरती प्रक्रियेदरम्यान शारीरिक चाचणी व लेखी चाचणीमध्ये निश्चित केलेल्या दिनांकास उमेदवार गैरहजर राहिल्यास त्यास भरती प्रक्रियेमधून बाद करण्यात येईल. लक्षात ठेवा, त्या तारखेला जर तुम्ही गेले नाही तुम्हाला बाद केलं जाईल. वनरक्षक भरतीमध्ये जसा डबल चान्स मिळाला असा कुठल्याही विद्यार्थ्याला चान्स मिळणार नाही. कार्यालयाने एकदा निश्चित केलेल्या दिनांकांमध्ये कोणत्याही परिस्थितीत बदल करण्यात येणार नाही. आलं लक्षात? कसं आहे, वेळेवर झाला बी तर आपल्याला मेल येतेच, त्यामुळे मोबाईल तुम्ही अपडेट ठेवा. उमेदवारांनी संकेतस्थळावर जाऊन आवेदन अर्ज सादर करायचा आहे. म्हणजे जे तुम्ही फॉर्म भरताना अप्लिकेशन फॉर्म तो हरपू नका. यावेळेस भरपूर पोरांनी फोन केलं, सर माझा हरपला, माझा गाळ झाला, माझा पाण्यात धुतल्यात गेला. हे ड्रामेबाजी बंद. जो तुम्ही अप्लिकेशन फॉर्म भरा ते रिसीट काढून आणा आणि आपल्या फाईलमध्ये लावून ठेवा. आलं लक्षात? ओके. <clears throat> मागासवर्गीय उमेदवारात खुल्या प्रवर्गात अर्ज करू शकतात, परंतु खुल्या प्रवर्गातील उमेदवार मागासवर प्रवर्गात अर्ज करू शकत नाहीत. मागासवर्ग जे कॅटेगरीचे विद्यार्थी कुठं पण अर्ज करू शकतात, परंतु ओपन OBCवाले म्हणजे शेड्यूल कास्टमध्ये अर्ज करू शकत नाहीत. हे त्यांनी क्लिअर केलं आहे. पदोन्नतीवरील आरक्षणासंदर्भात शासनाने माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेला विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक 28306217 बाबत होण्या अंतिम निर्णयाच्या आदेशाच्या अधीन राहून व माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी जनहित याचिका क्रमांक 175 218 व इतर संलग्न याचिका दिनांक 27/7/2019 रोजी दिलेल्या निर्णयाविरुद्ध माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेबाबत होणाऱ्या अंतिम निर्णयाच्या सधीन रिक्त पदांची गणना केलेली आहे. त्यामुळे जाहिरातमध्ये नमूद केलेल्या रिक्त पदांच्या संख्येमध्ये बदल होऊ शकतो व त्याची माहिती वेळोवेळी संकेतस्थळावर प्रसिद्ध करेल. त्यामुळे रिक्त नियुक्ती अधिकारी यांची पद भरण्याचा अधिकार आहे. बघा विद्यार्थ्यांनो, त्यांनी हे सर्व नियम आता मी फास्ट वाचलं त्यामुळे तुम्हाला एवढं क्लिअर समजलं नसेल, तर मी तुम्हाला क्लिअरली सांगतो की जर कुठल्याही पोलीस भरतीविषयी कुठल्याही म्हणजे कुठल्याही गोष्टीचं जर तुम्हाला कन्फ्युजन असेल तर तुम्ही मला माझ्या मोबाईल नंबरवर 7499323205 या मोबाईल नंबरवर मला डायरेक्ट मेसेज करू शकता आणि ही माहिती उपलब्ध करून घेऊ शकता. तुम्हाला माहीत आहे समर्थ करिअर अकॅडमी, आमच्या अकॅडमीमध्ये स्पेशल पोलीस भरतीची बॅच चालू झाली आहे. अशा कुठल्याही मुलींसाठी खास करके हॉस्टेलची राहण्याची सुविधा आहे, जेवणाची सुविधा आहे, मुलींसाठी आणि मुलांसाठी स्पेशल बॅच आहे. जर तुम्हाला कुठल्याही गोष्टी असं वाटत असेल की मला बिलकुल सेपरेट आणि फिजिकल आणि हॉस्टेल आणि पेपर एका ठिकाणी जर हवी असेल तर तुम्ही समर्थ करिअर अकॅडमीला व्हिजिट करू शकता. आलं लक्षात? तर तुमच्या सर्व विषय लक्षात येईल. विद्यार्थ्यांनो, माझा मेन मकसद हा होता की ही सर्व संपूर्ण माहिती महाराष्ट्रातील पोलीस भरती तयारी करणाऱ्या, कॉम्पिटेटिव्हची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्या अनुषंगानं मी कॅमेऱ्याच्या समोर आलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कुठली माहिती कुठल्या विद्यार्थ्यांपासून दूर राहणार नाही. विद्यार्थ्यांना जर माझी माहिती आतापर्यंत 2023मध्ये 99.99% माझं गेसिंग आणि माझी माहिती क्लिअर ठरली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी भरभरून प्रेम दिलं आणि अशा सर्व विद्यार्थ्यांनी मला फोन केले की सर आमचं सिलेक्शन यादीमध्ये नाव आलं आहे, तर मला खूप आनंद झाला. माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत आणि पुन्हा एकदा मी भरभरून समर्थ करिअर अकॅडमीच्या स्टाफकडून म्हणजे माझ्या पर्सनल माझ्याकडून तुम्हाला सर्व शुभेच्छा देतो आणि 2024च्या या महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये 100% तुमचं सिलेक्शन झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु देरेहरी आणि पलंगावरी हा विषय चालणार नाही. तुम्हाला मेहनत करणं गरजेचं आहे. तुम्ही मेहनत केली आहे परंतु ते कंटिन्युटी ठेवणं गरजेचं आहे आणि त्या आत्मविश्वासानुसार आपल्याला टक्कर देणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला व्यवस्थित वाटली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि जरूर कमेंट करा. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका, कारण चॅनल सबस्क्राईब करायला कुठल्याही गोष्टीचे पैसे लागत नाहीत. विद्यार्थ्यांना पुन्हा भेटू एका नवीन आणि चांगल्या माहिती आणि चांगल्या व्हिडिओच्या सोबत. Thank you. Jai Hind.